नवापूर शहरातील भीमनगर भागातील इसम नगर परिषदेचे कामगाराचा नायलॉन दोऱ्याने गळा कापला गेल्याची घटना घडली आहे. मकर संक्रांतीनिमित्त आकाशात पतंग उडवणाऱ्यांची धामधूम सुरू असतानाच एका इसमाचा दोऱ्याने गळा कापला गेल्याने ते जखमी झालेत. परिसरातील रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार नानाभाऊ साहेबराव मंगळे हे सकाळी देवलफळी रोडवरून मोटरसायकलवरून जात होते. त्याचवेळी अचानक रोडवर पतंग उडवणाऱ्याचा दोरा मांजा त्यांच्या गळ्याभोवती आवळला गेला आणि ते खाली पडलेत. त्यात त्यांचा गळा कापला गेलाय. त्यांच्या गळ्याला गंभीर अशी इजा झाली असून परिसरातील लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना दवाखान्यात दाखल केले. प्राथमिक माहितीनुसार त्यांची प्रकृती चांगली असून मोठी दुर्घटना टळली आहे.
पोरे जिद करानतात पेट्रोल टाक गावमाय फिरणं बस स्टँड करतीन पतंग लेवान करता जिद करानतात परती लिधी दोन प दोन परती लिधी वीस एक पतंगा लिधात. त्या अचानक ते दोरा काही देखायना नाही तर गयाला लाग डायरेक्ट.